रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 121. संतांचे गुणदोष आणिता या मना, केलिया उगाणा सुकृताचा. पिळोनिया पाहे पुष्पाचा परिमळ, चिरोनी केळी केळ गाढवतो. तुका म्हणे गंगे अग्निसी विटाळ, लावी तो चांडाळ दुःख पावे. खरोखरच एखादे महान संत आहेत, परंतु संस्कारवशात त्यांच्याकडून होत असलेल्या बाह्य व्यवहारावरून जर एखाद्या सामान्य माणसाने त्यांचे गुणदोष मनात आणले तर त्याने आपल्या पुण्याचा हिशोब संपविला असेच म्हणावे, कारण पुण्य संपल्याशिवाय संतांचे गुणदोष दिसतच नसतात. जो मनुष्य सुंदर फुलाला पिळून त्याचा सुगंध पाहतो किंवा केळीच्या झाडाला चिरून त्यात केळ म्हणजे फळ पाहतो तो गाढव आहे. तुकाराम महाराज म्हणतात, गंगा आणि अग्नी यास विटाळ आहे असे जो म्हणतो तो चांडाळ असून त्यास दुःख प्राप्त होते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.